आज वर्धेमध्ये प्रदेश कार्यकारिणीची आढावा बैठक इथे नियोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये मुख्य अतिथी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहेत, महसूल मंत्री बावनकुळे असणार आहेत, प्रदेश अध्यक्ष इथे येणार आहेत आणि यासोबत अनेक मंत्री आणि अनेक आमदार आणि पदाधिकारी जे कोर कमिटीतले आहे हे सर्व या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आपण पाहू शकतो की इथे नावाची लिस्ट दिलेली आहे पोलिसांकडे आणि पूर्ण ज्या लोकांचे इथे नावं दिलेली आहेत तेच लोक या बैठकीला आतमध्ये हजर असणार आहे. आणि ही बैठक जी आहे या बैठकीचं मुख्य उद्देश काय नियोजन आहे, तर या बैठकीचा महाराष्ट्र लेवलवर आज ज्या जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती यासारख्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याची व्यूहरचना इथून होणार आहे. महात्मा गांधीच्या या जिल्ह्यातून, वर्धा जिल्ह्यातून ही व्यूहरचना आज प्रदेश भाजपाच्या प्रदेश कार्यालयाकडून वर्धासारख्या सेवाग्राम या चरखागृहातून होणार आहे. आणि कुठल्या लेवलवरती आपण मतदारपर्यंत पोहोचणार, कोणत्या बूथवर आपण काय करणार आहोत आणि कशी बूथ लेवल असणार आहे, मतदारपर्यंत कसं आपण पोहोचणार आहोत, मतदारांना आपल्या नियोजन कसं सांगणार आहे, या सर्व या येणाऱ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं जाणार आहे. आणि हे गुप्त बैठक असणार आहे आणि यामधूनच सर्व बूथ लेवलचे आणि पदाधिकारी आपापल्या क्षेत्रात जाऊन तसं नियोजन साध्य करणार आहे. एकच ध्येय भारतीय जनता पार्टीने निश्चित केलेलं आहे. येत्या काळात ज्या निवडणुका होणार आहेत त्या पूर्णपणे कशा जिंकता येईल आणि विरोधकांना कसं मात देता येईल, याच गांधी जिल्ह्यातून विरोधकांना काँग्रेससारख्या इंडिया आघाडीला कसं मात देता येईल हेही त्या आता पाहावं लागेल. या बैठकीला अनेक मान्यवर नेते इथे येणार आहेत आणि या मान्यवर नेते आता काय मोठी रणनीती आखतात आणि त्यांच्या रणनीतीला किती यश येतं या बैठकीनंतर समजून.